नगराध्यक्ष म्हणून करणदादा होतेच, यावेळेस तुम्ही निवडणूक लढवावी हे कोणी ठरवलं? तसं ताई घरीच बसून असतील, दादा सगळं काम बघतील की ताईच काम बघतील? सगळे विरोधक तुमच्या विरोधात एकटवलेत. पारोळा शहराने तुम्हालाच का नगराध्यक्ष करावं असं तुम्हाला वाटतं? एवढा सर्व पवार कुटुंबियांचा तुम्ही वारसा आता राजकारणाचा चालवतात, समाजकारणही फार जोरात करतात, घराकडेही बघतात, समाजकारणाकडेही बघतात.
हो.
हे सगळं सोडून एक व्हिजन तुमच्या डोक्यात असेल, एक सगळ्यात मोठं व्हिजन. मुलींसाठी शहर किती सेफ आहे, 1 ते 10% मध्ये रेटिंग द्या तुम्ही. शहर सुधारण्यासाठी कठोर निर्णय घ्यायला तयार आहात का? पारोळा शहराने तुम्हालाच का नगराध्यक्ष करावं असं तुम्हाला वाटतं? ते की या 5 वर्षाचा तुमचा रोडमॅप म्हणजे व्हिजन कसं असेल तुमचं या पारोळा शहरासाठी? की तुम्हाला करणदादांसारखा विकास आवडतो की तुमच्या पद्धतीने काही वेगळा विकास करायचा आहे? चांगला राजकारणी कोण, करणदादा की तुम्ही?
आहे.
सर्व राबवत असताना वार्डाकडे एक स्पेसिफिक तुमचं काही लक्ष? नमस्कार, मी सुयश मोरणकर, विचार मंथन या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्यासमोर आहे पारोळा शहरातील नगराध्यक्षपदाच्या दावेदार अंजली करण पाटील. नमस्कार ताई, तुमचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
ताई, विचारण्यासारखं तर भरपूर आहे, अनेक प्रश्न आहेत. अनेक प्रश्न म्हणजे इतके प्रश्न आहेत की आपण विचारू शकत नाही. पण सुरुवात अगोदर अशी करतो की मला अगोदर तुमचं बालपण कसं आहे, म्हणजे तुम्ही शालेय जीवनात कसा तुमचा अभ्यास होता आणि तुम्ही इथपर्यंत आता या लेवलपर्यंत कसे पोहोचलात हे आम्हाला जाणून घ्यायचं आहे.
माझं बालपण शहागड इथे गेलेलं आहे. जालना जिल्हा येथील शहागड हे माझं मूळ गाव आहे. माझ्या माहेरकडचं आडनाव मी भोसले घराण्यातलं पवार फॅमिलीमध्ये असा माझा प्रवास आहे. शालेय शिक्षण शहागड इथे झालं 10वीपर्यंत. नंतर मी 10वी 11वी ते माझं पुढचं माझं करिअर आणि शिक्षण मी पुणे इथे केलं. माझं वाडिया कॉलेज इथे शिक्षण झालेलं आहे पुण्याला. त्यानंतर मी एव्हिएशन क्षेत्रात माझं करिअर केलं. मी हॉटेल मॅनेजमेंट केलं. नंतर मी त्या माध्यमातून personality development, international personality development हेही एक डिग्री मी पुण्याला घेतलेली आहे. त्यानंतर सर्व शिक्षण झाल्यानंतर जॉब ऑफर भरपूर होत्या, पण लग्न माझं जमलं आणि मी 2012ला पारोळा येथे पवार घराण्यात सून म्हणून आले.
2012ला तुम्ही पारोळ्यात आलेत.
हो.
पारोळ्यात आल्यानंतर तुम्ही या पारोळ्याची स्थिती त्यावेळेस बघितली असेल.
हो.
2012ची पारोळ्याची स्थिती आणि आत्ताची स्थिती यात तुम्हाला काय फरक वाटतो?
2012ला मी जेव्हा पारोळ्यात लग्न करून आली तेव्हा पारोळ्यामध्ये खरं तर महिलांसाठी मी जेव्हा बाहेर पडली काही समारंभांसाठी, तर महिलांसाठी असं कुठलंही व्यासपीठ इथे नव्हतं किंवा खूप काही करण्याची इच्छा होती पण कोणी त्यांच्यासाठी ऑपॉर्च्युनिटी अवेलेबल करून देणारं नव्हतं. तेव्हा ते एक जाणवलं की इथे पारोळ्यासाठी आपण खूप काही करू शकतो आणि त्यानंतर आम्ही अनेक समारंभांमार्फत इथे महिलांसाठी असो या बाकी काही कार्यांसाठी असो आम्ही सुरुवात केली.
आणि अचानक तुमचं हे सर्व काही संसाराचा हा जो आपला रडगाणा असतो किंवा हा जो चालू असतो, यात तुम्ही अचानक राजकारणात कसे, म्हणजे काही तुम्हाला कोणी प्रेशराईज केलं किंवा तुमचा कौटुंबिक वारसा होता म्हणून आलेत? एखाद्या वेळेस काय होतं की कौटुंबिक वारसा असतो म्हणून मी राजकारणात आलो, किंवा मला यांनी सांगितलं, मला त्यांनी सांगितलं, किंवा मी यांचा आदर्श घेतला, तसं काही तुमच्यासाठी?
कौटुंबिक वारसा पवार फॅमिलीला हा आहेच, त्यात काही शंका नाही. आदरणीय आप्पासाहेब असतील, आप्पासाहेबांनंतर के. एम. बापू असतील, अण्णासाहेब असतील, माझे सासरे असतील, असा हा आमचा पारिवारिक वारसा आहेच परिवाराला. पण करण साहेबांची आणि माझी सामाजिक कार्यातनं आम्ही सुरुवात केली होती. 2012ला माझं लग्न झाल्यानंतर आम्ही महिलांसाठी I camp असतील, हळदी कुंकूसारखे इव्हेंट्स असतील किंवा रक्षाबंधनाचा कार्यक्रम असेल, अशा कार्यातनं आम्ही समाज कार्यातनं राजकारणाकडे अशी आम्ही संघर्षाच्या पाऊलवाटेने इथपर्यंत आलेलो आहे.
आम्ही असं ऐकलंय ताई की तुम्ही ज्या कुटुंबातनं इथं आला, पवार कुटुंबात, तुमच्या कुटुंबियाला राजकीय वारसा म्हणजे राजकारणाशी तुमचा एक काही तिकडं माहेरी संबंध नव्हता. तुम्ही या पवार कुटुंबात आलात, अचानक एवढं मोठं इथलं राजकारण आणि सगळ्या यांचा राजकीय वारसा हा बघून तुम्हाला असं कुठं प्रेशराईज नाही झाला ना की बुवा आपण कुठं म्हणजे एकदम कॉलेज जीवन आपलं तिकडं पुण्याला शिकलेत, शाळेतही तुम्ही तिथं मोठ्या ह्याच्यात होते, तर मग अचानक राजकीय वारसामुळे तुम्हाला असं काही प्रेशराईज नाही झालं?
बरोबर. खरं तर आपण कुठलीही मुलगी असो, ती जेव्हा लग्न करून तिच्या सासरी जाते तिच्यासाठी ते एक नवीनच असतं. पण खरोखर मी नशीबवान आहे की माझी फॅमिली खूप मला सगळ्या गोष्टींमध्ये शिकवणारी आणि घेऊन चालणारी होती. माझ्या सासूबाईंनी मला घरातल्या सगळ्या चालीरीतींपासनं कसं आपल्याला आपल्या फॅमिलीत आहे ह्याच्यापासनं तर माझ्या सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये सुजाताताई पाटील माझ्या सासूबाई यांचा मला खूप मोठा सपोर्ट राहिलेला आहे कायम. माझे सासरे असतील बाळासाहेब पाटील, करण साहेब असतील, यांचा खूप मोठा सपोर्ट मला कायम राहिलेला आहे सगळ्याच गोष्टींमध्ये. म्हणजे पुढे जात आहे तर आमचा सपोर्ट कायम आहे असं त्यांचं कायम हे असतं.
मग एवढं म्हणजे आता घरातलं सगळं बघून मग अचानक तुम्ही राजकारणात, म्हणजे कोणी प्रेशराईज केलं काय घरातनं तुम्हाला किंवा म्हणजे
नाही, प्रेशराईज नाही, पण समाजकार्यासाठी आमचा परिवार हा मी लग्न झालं तसं बघतीये, हा अगदी तत्परतेने तयार असतो. तोच वारसा घेऊन आम्ही पुढे जात आहोत.
तुमच्या म्हणजे आता हा जो वारसा आहे याच्यामध्ये तुम्ही म्हणजे तुम्हाला आता कोणी असं सांगितलं की मला तुम्ही या राजकारणात या, तुम्ही आमच्यासोबत काम करा किंवा तुम्ही ह्या ह्या पदावर या, असं एखादं पद तुम्हाला देण्यात आलं का तुम्ही स्वतःहून मागितलं की असं काही तुमच्यासोबत घडलं का?
नाही, तसं मागितलं वगैरे असं नाही, पण जी पारोळा शहरासाठी जे काही नवीन करण्याची गरज होती, तसं इथे कोणीच तसं नव्हतं पारोळा शहरामध्ये. आणि त्याच्यासाठी आम्ही समाजकार्य करत असताना खूप काही अनुभव आले, त्यातनं आम्ही निर्णय घेतला आणि राजकारणाकडे आलो.
आता एक नवीन ट्रेंड आलेला आहे राजकारणामध्ये. राजकारणात यायचं असेल ना तर अगोदर एक पद दिलं जातं, समजा या आघाडीचं, या पक्षाचं, या पदाचं किंवा त्याचं, असं तुम्ही म्हणजे अगोदर कोणतं पद सर्वात आधी घेण्याचं पसंत केलं, म्हणजे की तुम्हाला जे वाटलं की मी हे पद मागून घ्यावं असं?
बरोबर. नाही, असं कुठलंही पद मागून घेतलेलं नाही. आम्ही समाजकारणानेच सुरुवात केलेली आहे. मग त्याच्यामध्ये सर्व आम्ही महिलांचे समारंभ असतील, युवकांचे समारंभ असतील, अशी आम्ही सुरुवात केली होती.
दादा जेव्हा नगराध्यक्ष होते त्यावेळेस तुम्हीही नगरसेवक म्हणून होतात.
हो.
दादांनी अनेक कामं बघितलीत. त्यावेळेस तुम्ही नगरसेविका असताना तुमचा ओव्हरऑल या शहराविषयी अनुभव कसा होता?
2016ला आम्ही सोबत निवडणुकीला उभे होतो. करण साहेब लोकनियुक्त नगराध्यक्षासाठी उभे होते आणि मी वॉर्ड क्रमांक 2मधनं नगरसेविकासाठी उभी होती. तेव्हा आम्ही निवडून आलो तेव्हा महाराष्ट्रातील सर्वात कमी वयाची जोडी म्हणून आम्ही 2016ला निवडून आलो. त्यानंतर नगरसेविका झाल्यानंतर मला महिला बालकल्याण सभापती पद मिळालं. तिकडनं आम्ही सुरुवात केली सर्व कार्यक्रमांची. नगरपालिकेमार्फत आम्हाला महिलांसाठी असो, युवकांसाठी असो, जे काही कार्यक्रम आम्हाला घेता येतील त्यातनं आम्ही अथर्वशीर्ष पठण एक घ्यायचो शहरासाठी. पारोळा शहराला बालाजी महाराजांची खूप एक सांस्कृतिक मोठी परंपरा राहिलेली आहे. 3.5 वर्षाचा खरं तर इतिहास आहे. बालाजी महाराजांच्या रथोत्सवानिमित्त इथे अनेक पथकं असायची, तर तिथे आम्ही 2017पासनं मी माझं स्वतःचं लेझिम मंडळाची स्थापना केली. लेझिम मंडळानंतर मी ढोल पथकाची स्थापना केली. मग त्या दरम्यान आम्ही जेव्हा बालाजी महाराजांची वहन उत्सव असायचा शहरासाठी, तेव्हा आम्ही पूर्ण शहरासाठी रांगोळी स्पर्धा घ्यायचो, ज्यामध्ये आम्ही एका वॉर्डमध्ये 12 ते 18 बक्षीस वाटप करायचो. असे आम्ही स्वतः प्रत्येक गल्लीमध्ये प्रत्येक घरासमोर जाऊन आम्ही रांगोळीचं परीक्षण करायचो. त्यानंतर सर्वधर्मीय हळदी कुंकू समारंभ असो, असे अनेक इव्हेंट्स होते की आम्ही ते घ्यायला सुरुवात केली व पारोळा शहरात प्रथमच महिला इव्हेंट्सचा पायंडा हा आम्ही करण साहेबांच्या मार्गदर्शनाने करायला सुरुवात केली.
आत्ता तुम्ही मगाशी बोलले की महिला ढोल पथक असेल, असे अनेक नवीन नवीन उपक्रम तुम्ही ह्या पारोळा शहरासाठी राबवले. हे उपक्रम राबवत असताना अजून काही तुम्ही विविध उपक्रम राबवलेत का?
हो, आम्ही 2016ला महिला लेझिम पथकाची खरं तर सुरुवात केली. मी जेव्हा जायची रथोत्सवामध्ये, सर्व मुलांचीच मंडळं असायची, तिथे बघून फार हे वाटायचं की यार आपल्या महिलांकडनंही शहराच्या देवाच्या याच्यामध्ये महिलांचा एक छोटासा वाटा असावा, म्हणून मी 2016ला खरं तर महिला पथकाची सुरुवात केली. तेव्हा माझ्या पथकामध्ये फक्त 30 ते 35च मुली होत्या 2017ला. त्यानंतर माझ्या पथकामध्ये मुली वाढत गेल्या. आज माझ्या पथकामध्ये 200च्या वरती मुली आहेत, 200 ते 250 मुली माझ्या पथकामध्ये आहेत. आणि खरं तर हा सर्व पालकांनी दाखवलेला विश्वास हीच माझ्या खरोखर केलेल्या कामाची पावती मला असं वाटतं. कारण की हे करत असताना मुलींना बोलवणं, त्यांना ट्रेनिंग देणं लेझिम पथकाची, ढोल पथकाची, आणि एक महिना आम्ही ट्रेनिंग दिल्यानंतर आमचं ढोल पथक हे रथ उत्सवाच्या दिवशी तिथे सादरीकरण करतं. खरं तर हा अनुभव खूप मला स्वतःला खूप अभिमान आहे या गोष्टीचा की पारोळा शहरातली महिला वर्गाचा ह्या रथोत्सवासाठी आम्ही इतक्या छान पद्धतीने आमचा वाटा आहे. आणि आज महिला माझं जय जिजाऊ महिला ढोल व पथक हे पारोळा शहराच्या रथोत्सवातील महिलांचं आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरलेलं आहे. खरं हे सर्व करत असतानाच आम्ही शहरामधनं सर्वप्रथम अथर्वशीर्ष पठणालाही आम्ही 2014पासून सुरुवात केलेली आहे. अथर्वशीर्ष पठण, त्यानंतर शहरातल्या बालाजी मंदिराच्या रथ उत्सवानिमित्त प्रत्येक गल्लीवाईज रांगोळी स्पर्धा, जी की शहराच्या सांस्कृतिक आणि एक आनंदाच्या याच्यामध्ये भर घालेल तो एक उपक्रम आम्ही खूप मोठ्या प्रमाणात ती स्पर्धा शहरासाठी सातत्याने राबवत आलेलो आहोत. त्याच्यानंतर रक्षाबंधनाचे माझी जवळजवळ 3 ते 4 हजार रक्षाबंधनाचं म्हणजे मी माझ्या भावांपर्यंत पोचण्याचा माझा मानस असतो दरवर्षी. काही घरीही रक्षाबंधन आम्ही सेलिब्रेट करत असतो. त्यानंतर I camps असतील, I camp त्या आय कॅम्पमधनं ऑपरेशन असतील, ते एक आम्ही खूप छान इथे सुरुवात केली होती त्याची आणि अजूनही त्या त्या करत आलेलो आहोत. असे अनेक उपक्रम आहेत जे की आम्ही शहरासाठी घेतलेले आहेत.
सर्व राबवत असताना वार्डाकडे एक स्पेसिफिक तुमचं काही लक्ष?
हो, मी जेव्हा नगरसेविका होती वॉर्ड क्रमांक 2ची, माझा वॉर्ड सर्वात सुसज्ज वॉर्ड हा मी बनवला होता. खरं तर मी स्वतः तिथे उभं राहून अतिक्रमण काढण्यापर्यंत, तर कोरोना काळामध्ये लोकांना औषधी पुरवण्यापासनं तर त्यांची स्वच्छतेपासनं तर स्लम एरियामध्ये काही विहिरींचा एक गंभीर समस्या होती, त्यातनं बाहेर तीही आम्ही तिथे सोडवण्याचा प्रयत्न केला. तिकडे आम्ही खूप जी काही आम्हाला म्हणजे शक्य होती आम्ही मोठ्या प्रमाणात तिकडे काम केली व हा सर्व वार्डांमध्ये सर्वात सुसज्ज वार्ड हा वॉर्ड क्रमांक 2 होता.
नगराध्यक्ष म्हणून करणदादा होतेच, यावेळेस तुम्ही निवडणूक लढवावी हे कोणी ठरवलं? आणि जर समजा ताई निवडून आल्यात तर मग नगराध्यक्ष म्हणून ताई, इतर आता बाकी राजकारणी महिला आहेत त्या फक्त घरीच बसून असतात, त्यांचे पुरुष सगळे काम सांभाळतात. तसं ताई घरीच बसून असतील, दादा सगळं काम बघतील की ताईच काम बघतील?
खरं तर तुम्ही माझ्या आवडीचा प्रश्न मला विचारला. पहिल्या प्रश्नाचं उत्तर देते. नगराध्यक्षचं पदाचे उमेदवार मीच का? खरं तर लोकसभेला ज्या पद्धतीने सर्वांनी मिळून करण साहेबांचा पराभव केला, त्यानंतर त्याच पद्धतीने विधानसभेलाही आम्हाला अण्णासाहेबांना अपयश आलं. तर कुठेतरी स्ट्रॉंग उमेदवारी देण्याची इथे शहराला गरज होती आणि सर्व आपण जे आपण बाहेर माध्यमांमधनं ऐकलंच असेल की आम्हाला एकटं पाडण्यासाठी किंवा यांचं राजकारण थांबवण्यासाठी सर्वांकडनंच प्रयत्न होत होते. तर आम्ही सर्वांशी चर्चा केली. आमचे जे काही ज्येष्ठ मंडळी असेल, आमचे सर्व कार्यकर्ते असतील, अण्णासाहेब, माझे सासरे असतील बाळासाहेब पाटील, करण साहेब असतील, यांनी सर्वांनी मिळून एक निर्णय घेतला की आपल्याला इथे स्ट्रॉंग उमेदवार देण्याची गरज आहे व जो काही माझ्या कार्यकाळात मी जी काही कामं केली आहेत त्यावरती आम्ही यांनी सगळ्यांनी निर्णय घेऊन ठरवलं की आपण अंजलीला उमेदवार देऊ शकतो. व हेही सर्वांना जाणवलं की खरं तर हिची कार्यकारणी इतकी छान आहे की ही सर्वांच्या सुखदुःखामध्ये, समारंभामध्ये अतिशय जातीने प्रत्येक ठिकाणी हजर राहते, ही समस्या सोडवू शकते, ही सर्वांना उरून पुरून निघू शकते, म्हणून सर्वांनी माझी उमेदवारी फायनल केली. आणि आपण मला विचारलं की ताई आपण चालवणार की मिस्टर नगरपालिका चालवणार? खरं तर आपण माझा कार्यकाळ पाहिलाच असेल. मी जेव्हा वॉर्ड क्रमांक 2ची नगरसेविका होती तेव्हा नगरपालिकेचं अतिक्रमणापासनं तो कोरोना काळामध्ये औषधी वाटपापर्यंत मी स्वतः ग्राउंडला काम केलेली आहे. खरं तर तेव्हा माझं बाळ 3 महिन्याचंच होतं, पण तरीही कामामध्ये कॉम्प्रोमाइज नाही. आणि आपल्याला जर त्यांनी प्रतिनिधी म्हणून निवडून दिले तर आपली काळजी की आपल्या शहरासाठी आपण तिथे उभं राहिलं पाहिजे. तर जेव्हा जर मी नगर अध्यक्ष झाली तर नक्कीच मी काम करून दाखवलेलं आहे, काम करून दाखवेल. आणि ही नगरपालिका मिस्टर नगरपालिका नसेल तर ही Mrs नगरपालिका असेल, हे सर्व पारोळा शहर बघेल.
ताई, तुम्ही आत्ताच सांगितलं की सगळे विरोधक तुमच्या विरोधात एकटवलेत, म्हणजे पवारांना कसं थांबवायचं असं सगळेजण ठरवत आहेत. त्यांच्यात आम्हाला हे जाणवलं की ही जी सीट होती आत्ता तुमच्या पारोळा शहराची, ही BJPची स्टँडिंग सीट होती, तरी तर शिंदे सेनेने उमेदवार आयात करून पाठवला आहे, आयात करून दिलेला आहे. तुम्हाला असं नाही वाटत का हे ओव्हरऑल तुम्ही जे आता बघतायत यांना तुम्हाला हे आव्हान वाटतंय का? म्हणजे काय नेमकं तुम्हाला तुमच्या मनात काय ही संकल्पना वाटते?
बरोबर आहे, आपण जे सांगितलं ते खरं तर अगदी बरोबर आहे. पण हे बघा, राजकारण मला काही खूप कळत नाही, मी काही खूप मुरब्बी राजकारणी नाही आहे. आम्ही कितीही आव्हानं आली तरी आम्ही त्याला पेलवण्याची ताकद ठेवतो. आम्ही कामं केलेली आहेत आणि ही जनताच आम्हाला जनताच दाखवेल. आणि मला हा नक्कीच विश्वास आहे की मी नगराध्यक्ष होणारच, कारण केलेली कामं मग ती गोरगरिबांपासनं जातीपाती कुठल्या गोरगरिबांची असो, कुठल्याही जाती धर्माची असो, आम्ही कामं केलेली आहेत आणि इथून पुढेही करत राहू. आणि मला ठाम विश्वास आहे की सर्व पारोळा शहर तील महिला वर्ग व सर्व माझे बंधू सर्व माझ्या पाठीशी आहे, म्हणून मला हा विश्वास आहे की मी नक्कीच नगराध्यक्ष होईल.
आयात केलेल्या उमेदवाराची तुम्हाला भीती वाटत नाही, पण या पारोळा शहराने तुम्हालाच का नगराध्यक्ष करावं असं तुम्हाला वाटतं?
नाही, हे बघा, आम्ही काम केलेलं आहे, काम करतोय आणि काम करत राहू. याचं छोटंसं उदाहरण द्यायचं म्हटलं की शहरामध्ये रस्ते, गटारी नुसत्या न बांधता गटारी साफ केल्यावरती तो कचरा उचलून एका ठिकाणी डिस्पोज केला गेला पाहिजे, हे नियोजनात्मक काम. दुसरं की फक्त टॉयलेट न बांधता ती टॉयलेटची साफसफाई कशी राखली जाईल, त्या टॉयलेटला तिथे एक कपल आम्ही त्या ठिकाणी नेमलेलं आहे की ती टॉयलेट स्वच्छ ही ठेवली गेली पाहिजे. अशी अनेक कामं आहे, जे की घनकचरा असेल, गावाची बाजारपेठ संपल्यानंतर साफसफाई असेल, लाईटची कामं असतील, गटारी अगदी स्वच्छ कशा राहायला पाहिजे, अशी आम्ही अनेक कामं नियोजनात्मक केलेली आहे. आणि मला वाटतं की आम्ही शहराच्या हीच कामं न करता आम्ही शहराच्या सांस्कृतिक वैभवात कशी भर राहील आपल्या पारोळ्यामध्ये, तर ह्याचा देखील आम्ही त्या ठिकाणी बालाजी पार्कच्या माध्यमातून असो की अनेक आमची इव्हेंट्स असो, त्यामार्फत आम्ही तोही एक वारसा जपण्याचा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे.
एवढा सर्व पवार कुटुंबियांचा तुम्ही वारसा आता राजकारणाचा चालवतात, समाजकारणही फार जोरात करतात, घराकडेही बघतात, समाजकारणाकडेही बघतात. हे करत असताना तुम्ही एक छोटासा व्यवसाय पण करताय. त्या व्यवसायाबद्दल आम्हाला थोडं जाणून घ्यायचं.
हो, नक्कीच मला आवडेल सांगायला. मी एक हर्षावी एक्झॉटिक प्रायव्हेट लिमिटेड नावाची कंपनी मी रन करते गेले 5 ते 6 वर्षापासून. त्याच्यामध्ये मी गुलकंद निर्मिती प्लस जेली चॉकलेट, मुखवास जो की खूप उपयोगी असतो, मुखवास असेल, अशा अनेक प्रॉडक्ट्स आम्ही हर्षावी एक्झॉटिकच्या मार्फत बनवत आहोत. येत्या काळात माझा व्यावसायिक अनुभव घेऊन मला माझ्या शहरासाठी युवकांना व युवतींना व सर्व बचत गट महिला असतील यांना माझ्या व्यवसायाचा व्यावसायिक अनुभव ह्याच्यासाठी वापरून ह्यांना शहरामध्ये कशी रोजगार निर्मिती मिळेल व बचत गटाच्या महिलांना कशी बाजारपेठ त्यांच्या मालाला मिळेल व इथे त्यांना काही इक्विपमेंट अवेलेबल करून इथे त्या काही बनवू शकतात का, असं माझं येत्या काळामध्ये शहरासाठी करण्याचा मानस आहे.
5 वर्षामध्ये अनेक अडचणी येतात, अनेक समस्या येतात, अनेक आता राजकारण्यांना लोक प्रश्न विचारतात की तुमचं राजकारण कसं, तुमचं समाजकारण कसं, कोणी व्हिजनबद्दल कोणीच विचारत नाही. मला जाणून घ्यायचं की या 5 वर्षाचा तुमचा रोडमॅप म्हणजे व्हिजन कसं असेल तुमचं या पारोळा शहरासाठी.
बरोबर, खरं खूप छान प्रश्न विचारला तुम्ही. पारोळा शहरामध्ये मागे करण साहेबांच्या कार्यकाळात केलेला 5 वर्षाचा विकास हा आपण पाहिलेलाच आहे. खरं तर त्याही पलीकडे जाऊन आम्हाला काम करायचं आहे. ज्या बेसिक सुविधा असतात, रस्ते, गटारी, लाईट, ह्या हे तर आम्ही केलेलंच आहे. ह्यातही डेव्हलपिंग आम्हाला पुढे करायचं आहे शहरासाठी. जसं की उत्कृष्ट उद्यानं असतील, जसं की वृद्धांसाठी किंवा वरिष्ठांसाठी एक पेपरसाठी एक त्यांचा स्पेशल कॉर्नर असला पाहिजे, नाना नानी पार्क असलं पाहिजे, युवतींसाठी युवक युवती जे आता स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करताय ह्यांच्यासाठी एक वाचनालय असलं पाहिजे, जे की बाहेरून येतात, किंवा वाचनालय असलं पाहिजे की जेणेकरून त्यांना त्यांच्या याच्यासाठी त्याचा फायदा होईल.
महिलांसाठी किंवा आपण बघतो सिटीमध्ये बाळ आणि आईसाठी एक फिडिंग रूम असली पाहिजे, पोलीस स्टेशन असो, कोर्ट कचेरी असो, बस स्टॉप असो, ह्या बेसिक आहेत, पण ह्या खूप महत्त्वाच्या आहेत. ह्याच्यावरती काम कोणीच करत नाही. खरं तर ह्या गोष्टींवरती आमचा येत्या काळात काम करण्याचा मानस आहे.
हे सगळं सोडून एक व्हिजन तुमच्या डोक्यात असेल, एक सगळ्यात मोठं व्हिजन, ते सांगा मला.
खरं तर नक्की हो, बरोबर आहे आपलं.
असतं, 100% असतं महिलांच्या डोक्यामध्ये.
खरं तर मला व्यावसायिक अनुभव आहे किंवा मी एक व्यावसायिक उद्योजिका आहे. तो माझा अनुभव मी महिलांसाठी नक्कीच तो वापरेल. जसं की माझ्या शहरातील ज्या बचत गटाच्या महिला आहेत किंवा इतरही महिला आहेत किंवा तरुण वर्ग आहे, ह्यांना एक रोजगार निर्मिती कशी मिळेल. बचत गट आहेत, पण त्या बचत गटांमध्ये खूप काही असे इव्हेंट्स आहेत किंवा असे काही नियम आहेत की आपण ते करू शकतो, पण ते फक्त ऑन पेपरच आहेत. ह्याच्यासाठी काम कोणीच करत नाही. ह्याच्यासाठी आम्ही नक्कीच काम करू, कारण हे कागद फिरवणं आणि ह्याला मुंबई तो पारोळा ह्याच्यासाठी मेहनत घ्यावी लागते, ही कोणाचीच तयारी नसते. मला ते करायचं आहे. सर्वप्रथम तर ते मी महिलांसाठी करणारच आहे. माझ्या पारोळ्याची महिला कशी सक्षम होईल, ती स्वतःच्या पायावर कशी उभी राहील व तरुणांनाही बाहेर न जाता इथे रोजगार निर्मिती कशी होईल, इथे त्यामार्फत आपण काही उद्योग आणू शकतो का, काही इक्विपमेंट अवेलेबल करून देऊ शकतो का, हा माझा मानस माझ्या शहरासाठी आहे. आपण बघितलं आहे की एक नगरपालिकेची शाळा असते, तिथे सर्व गोरगरिबांची मुलं असतात शिकायला. ह्या मुलांना का नाही चांगलं शिक्षण मिळावं? यांचे आईवडील जर मोठ्या शाळेमध्ये फी पेड करू शकत नसेल तर माझी नगरपालिकेची शाळा मी नक्कीच ग्लोबलाइज करून दाखवेल. तिथे त्या मुलांना सर्व प्रकारचं शिक्षण कसं देण्यात येईल, हा माझा एक मानस आहे. दुसरी गोष्ट, आम्ही जे सर्वात मोठं पारोळा शहराच्या युवकांसाठी जे स्वप्न बघितलं होतं, युवक असतील, युवती असतील, जे आम्ही क्रीडा संकुल उभं केलं होतं शहरामध्ये, पण काही विरोधकांनी तिथे कागदी घोडे नाचवत ते काम फक्त की पवारांना पुढे जाऊ द्यायचं नाही ह्या माणसाने ते थांबवलं. पण ठीक आहे, आम्ही त्याच्यासाठी लढणार आहोत व जर ही नगरपालिका आम्ही आत्ता जिंकलोच तर पहिलं काम मी त्याच्यावरती करणार आहे की ह्या क्रीडा संकुलनाची सुरुवात करून याचा सर्वतोपरी सर्व शहरवासियांना माझ्या कसा फायदा मिळेल. हे सर्व करत असताना माझ्या पारोळा शहराचा एक शाश्वत विकास कसा होईल ह्याकडे माझा भर राहील व येत्या काळामध्ये सर्वांना हेवा वाटेल असं पारोळा शहर मी 5 वर्षात करून दाखवेल.
ताई, आमच्या सर्वच प्रश्नांना तुम्ही चांगली उत्तरं दिलीत, तुमचं अभिनंदन. पण आता आमच्याकडे एक कार्यक्रम असतो, म्हणजे सर्व आटपलं का त्यानंतर आम्ही रॅपिड फायर म्हणून एक हे घेतो.
धन्यवाद.
त्यात तुम्हाला मी 2 प्रश्न विचारेल, म्हणजे 2 गोष्टी सांगेल, त्यातली तुम्हाला एक चॉईस करायची.
ओके.
मुलींसाठी शहर किती सेफ आहे? 1 ते 10% मध्ये रेटिंग द्या तुम्ही.
पारोळा शहर 9%.
सेफ आहे पूर्ण?
हो.
ओके. शहर सुधारण्यासाठी कठोर निर्णय घ्यायला तयार आहात का?
नक्कीच.
लोकप्रिय निर्णय की योग्य निर्णय, कोणतं जास्त कठीण?
योग्य निर्णय घ्यायला मला आवडेल.
थोडा अंतर्गत प्रश्न विचारतो आता, कौटुंबिक प्रश्न. तुमचं लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज आहे?
अरेंज मॅरेज आहे आमचं.
आणि त्यातला त्यात एक प्रश्न असा होता की तुम्हाला करणदादांसारखा विकास आवडतो की तुमच्या पद्धतीने काही वेगळा विकास करायचा आहे?
नाही, मार्गदर्शन तर अण्णासाहेब असतील, करण साहेब असतील यांचं राहीलच, पण मी एक माझ्या पद्धतीचं पण एक विजन, वेगळं विजन सेट करणार आहे मी पारोळ्यासाठी.
मराठवाडा की खानदेश?
खरं तर खूप कन्फ्युजिंग प्रश्न आहे. मराठवाडा आवडतंच, ते तर मी तिकडे माझा जन्म झालेला आहे, पण आता खानदेश.
चांगला राजकारणी कोण, करणदादा की तुम्ही?
नक्कीच करण साहेब.
आणि तुम्हाला चहा आवडते की कॉफी?
चहा.
दोघांमधल्या सगळ्यात जास्त?
चहा.
तुम्ही दिलखुलासपणे आमच्या कार्यक्रमातील हे जेवढे प्रश्न होते त्यांना तुमच्या बिझी शेड्यूलमधून तुम्ही टाईम काढून उत्तरं दिलीत, अगदी दिलखुलासपणे उत्तरं दिलीत तुम्ही. आमच्या चॅनलकडून तुमचे खूप खूप आभार आणि तुमच्या भावी वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. धन्यवाद.